लवकर श्रीमंत आणि यशस्वी व्हायचंय तर मेहनतीसोबत हा मंत्र जप आजपासून सुरू करा. फक्त एकवीस वेळेस तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी हा मंत्र जप करायचा आहे. मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये खूप मेहनत, खूप कष्ट करत असते, पण मेहनतीचे त्याला मनासारखे फळ मिळते असं नाही. खूप मेहनत करूनसुद्धा त्याच्या इच्छा माराव्या लागतात. त्याला हवं असलेलं तो घेऊ शकत नाही, तो मिळवू शकत नाही. मुलाबाळांच्या, बायकोच्या इच्छा पूर्ण करू शकत नाही, आई वडिलांच्या इच्छा पूर्ण करू शकत नाही. कशामुळे? तर फक्त मेहनतीचे फळ मनासारखे मिळत नाही. कोणालाही मनासारखे फळ मिळत नाही. का मिळत नाही? तर मित्रांनो, मेहनतीसोबत नशिबाची साथसुद्धा हवी असते. तुम्ही मेहनत तर खूप करतात, परंतु तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळत नाही. मग नशिबाची साथ कशी मिळेल? तर तुमची मेहनत आणि नशीब एकत्र आलं तर तुम्ही जीही मेहनत करत आहात तिचे शंभर टक्के फळं मिळतील. मग तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करू शकतात आणि तुम्हाला जे हवं ते तुम्ही घेऊ शकतात. मग श्रीमंतीसुद्धा येईल आणि यशसुद्धा येईल. मग याच्यासाठीच एक मंत्र आहे. हा कृष्णाचा खूप चमत्कारी मंत्र आहे. याचा जप एकवीस वेळेस सकाळी कामाला, नोकरीला जायच्या आधी एकवीस वेळेस बोला, घरातून बाहेर जा. पुन्हा संध्याकाळी किंवा रात्री घरात आल्यानंतर पुन्हा एकवीस वेळेस बोला. देवघरासमोर बसून बोललात तरी चालेल, किंवा तुम्हाला घरी बोलून बाहेर जायला वेळ नाही किंवा घरी आल्यावर बोलायला वेळ नाही तर तुम्ही नोकरीला असतात, व्यापारात असाल, दुकानावर असाल, चालताना, बोलताना, काम करताना, उठताना, बसताना कुठेही तुम्ही हे एकवीस एकवीस वेळेस पूर्ण करू शकतात. फक्त सकाळी एकवीस वेळेस बोलायचं आहे आणि संध्याकाळी किंवा रात्री एकवीस वेळेस बोलायचं आहे. तुम्ही सकाळी उठल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर एकवीस वेळेस बोला, रात्री झोपायच्या आधी एकवीस वेळेस बोला. पण दोन वेळेस या मंत्राचा जप एकवीस एकवीस वेळेस झालाच पाहिजे, नित्य नियमाने झाला पाहिजे. मग बघा, तुम्ही श्रीमंतसुद्धा व्हाल आणि यशस्वीसुद्धा व्हाल. मित्रांनो, श्रीमंती ही पैशाचीच नसते, श्रीमंती ही समाधानाची, शांततेची आणि आरोग्याची सुद्धा असते, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही तुम्ही मेहनत करत आहात, दोन वेळेस तुम्हाला पोटभर जेवण भेटत आहेत, तुमचे मुलं बाळं, तुमचे आई वडील, तुमची पत्नी, तुमचे पती आनंदी आहेत, तुम्ही समाधानी आहात, जे हवं ते तुम्ही घेऊ शकतात, तुमची बचतसुद्धा होते आणि तुम्ही पैसे खर्चसुद्धा करतात, घर आहे, सगळं आहे आणि तुम्ही आनंदी आहात, ही सुद्धा श्रीमंती असते. तर माणसाला काय हवं? तेवढं तर हवं. मग तेवढ्यासाठी मेहनत करा आणि या मंत्राचा जप करा, म्हणजे नशिबाची साथ सुद्धा मिळेल. आता हा मंत्र कोणता? तर हा कृष्णाचा मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मित्रांनो, जेवढा सोपा मंत्र आहे आणि जेवढा सुंदर मंत्र आहे तेवढाच शक्तिशाली आणि तेवढाच चमत्कारी सुद्धा हा मंत्र आहे. याचा जप एकदा सुरू करून तर बघा, आपला एक रुपयाचा खर्च नाही. फक्त विश्वास ठेवून, कोणावर विश्वास ठेवायचा आहे? श्री कृष्णावर विश्वास ठेवायचा आहे. कोणता तोडगा आणि उपाय करायचा नाही आहे. फक्त देवावर विश्वास ठेवून मंत्राचा जप करायचा आहे. फळ मिळाले तर चांगलं, नाही मिळालं तरी काय जातंय? फक्त तुमचा काही वेळ आणि तो वेळसुद्धा तुम्ही देवाला समर्पित करत आहात. मग नक्की मंत्राचा जप तुम्ही स्वतःसाठी सुरू करा आणि मेहनतसुद्धा सुरू ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.